नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर सण आहे होळीचा. सर्वात प्रथम आधी होळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला तर आज आहे होळी, आपण बनवणार आहोत पुरणपोळी. तर पुरणपोळीचा स्वयंपाक अगदी कमी वेळामध्ये आपण कसा बनवायचा, मी हा स्वयंपाक कसा करते अगदी कमी वेळामध्ये सर्व माहिती टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका, रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथं अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ मी भिजू घातलेली नाही आहे, अशीच डायरेक्ट घेतलेली आहे. ही चणा डाळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर मी एका कुकरमध्ये गॅसवरती चणा डाळीच्या दुप्पट पाणी ठेवलं आहे उकळी येण्यासाठी. पाण्याला छान अशी उकळी आली की याच्यामध्ये मी चणा डाळ या पाण्यामध्ये धुतलेली चणा डाळ टाकणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये बघू शकता की हा जो फेस येत आहे ना पाण्यामध्ये, तो फेस आपण काढून टाकायचा एकदा, जेणेकरून यातलं पाणी उतू जाणार नाही. त्यानंतर बघा हा फेस काढून टाकला की याच्यामध्ये मी अगदी पाव चमचा हळद पावडर टाकणार आहे. त्यानंतर 2 चमचे तेल टाकणार आहे. तेलाने अगदी मऊसूद आपली डाळ शिजून तयार होते. त्यानंतर बघा मी इथं कुकरचं झाकण लावणार आहे आणि अगदी मीडियम गॅसवरती मी याच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आहे. आता ज्यांच्या त्यांच्या कुकरनुसार शिट्ट्या कमी किंवा जास्त पण लागू शकतात. दुसऱ्या गॅसवरती मी लगेचच कांदे भाजून घेणार आहे आमटीसाठी. त्यानंतर एका पातेल्यामध्ये, एका भांड्यामध्ये मी तर सुजेच्या चाळणीने गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद पावडर टाकलेली आहे. आता त्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घेणार आहे आणि पाणी टाकून हे कणिक आपण भिजवून घेऊया. सर्व पूर्णपणे स्वयंपाक होण्यासाठी शेवटी आपण पोळ्या करणार आहोत, तोपर्यंत हे कणिक छान असं मऊसूत भिजलं ना म्हणजे आपल्या पोळ्या पण अगदी मऊसूत छान तयार होतील. कणिक थोडंसं मळून झालंय माझं, पण इथं आपण थोडंसं तेल टाकून छान असं अगदी 2 ते 3 मिनटं अजून छान असं मळून घेऊया, जेणेकरून आपल्या पुरणपोळ्या अगदी मऊसूत तयार होतील आणि कणिक पण आपलं मऊसूत छान असं भिजलं जाईल. त्यानंतर इथं हे तयार केलेलं भिजवलेलं कणिक मी एका बाउलमध्ये काढून ठेवते. आता त्यानंतर एका पातेल्यामध्ये लगेचच आपले कांदे पण भाजून झालेले आहेत. तोपर्यंत एका दुसऱ्या गॅसच्या शेगडीवर मी इथं पाणी ठेवणार आहे. 3 ग्लास पाणी ठेवलं उकळीसाठी. याच्यामध्ये आपण भात बनवून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले. पाण्याला छान अशी खळाखळा उकळी आली की याच्यामध्ये मी 1 वाटी तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर उकळीच्या पाण्यामध्ये मी टाकून दिला. याच्या भातामध्ये पण असंच की जो आपण फेस आलेला आहे ना तो काढून टाकणार आहोत. हा फेस आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. त्यानंतर भात ठेवलाय, कुकर आपली डाळ शिजून तयार झालेली आहे. त्यानंतर पलीकडच्या गॅसवरती मी भात ठेवलेला आहे आणि अलीकडच्या शेगडीवरती मी इथं बघू शकता तवा ठेवलेला आहे. 1 वाटी खोबऱ्याचा किस आपण आमटीचा मसाला तयार करून घेऊ, त्यासाठी 1 वाटी खोबऱ्याचा किस मी याच्यावरती भाजून घेतला आहे. त्यानंतर कांदे जे आपले भाजून तयार झाले ना ते पण अशा प्रकारे त्याची खूपच जळलेली साल काढून टाकली आणि कांदे यावरती छान असे भाजून घेतले. त्यानंतर अद्रक आणि लसूण 2-4 लसणाच्या पाकळ्या आणि छोटा अद्रकचा तुकडा तो पण याच्यावरती छान असा भाजून घेतला. हा मसाला थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. त्यानंतर बघा आपली पुरण शिजलेलं आहे, म्हणजेच डाळ शिजलेली आहे. चणा डाळ कशी शिजलेली आहे बघू शकता. अगदी आपल्याला जशी परफेक्ट पाहिजे ना तसेच पूर्णपणे 5 ते 6 शिट्ट्यामध्ये अगदी चणा डाळ छान अशी मऊसूद शिजली आहे. त्यानंतर उकडीच्या चाळणीमध्ये मी चणा डाळ काढून घेऊया. आपल्या यातलं जे पाणी आहे ना, चणा डाळीतलं जे पाणी आपण ज्याला कटाची आमटी म्हणतो, आपण ही आमटी बनवणार आहोत. तर मी इथं डाळीद्वारे हे पाणी खाली येईल. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपली चणा डाळ खूप छान अशी मऊसूद शिजलेली आहे. आता त्यानंतर आपण ही येळवणी जे काढून घेतलं आहे ना ते साईडला ठेवूया. आता आपण इथं पुरण तयार करून घेऊया. तर इथं कढईमध्ये मी आधी 2 चमचे तेल टाकले, जेणेकरून पुरण खाली चिकटणार नाही. त्यानंतर ही डाळ निथळलेली डाळ मी याच्यामध्ये टाकून घेतली आणि अर्धा किलो डाळ आहे तर मी इथं अर्धा किलोला फक्त 50 ग्रॅम कमी गूळ घेतलेला आहे बारीक करून. पिवळा गूळ मी याच्यामध्ये टाकून घेतला आणि छान अगदी 2 ते 3 मिनटं छान असा मिक्स करून घेतला. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे, खूप फास्ट पण नाही आणि खूप स्लो पण नाही. गूळ वितळला की बघू शकता गूळ वितळलेला आहे. आता गॅस मी थोडासा कमी केलेला आहे, जेणेकरून याच्यामध्ये छान असं हे पूर्ण मिश्रण आपलं घट्ट तयार होईल. आता हे पातळ झालेलं पुरण. त्यानंतर बघू शकता मसाला थंड झाला आमटीचा तो मी मिक्सरमध्ये इथं बारीक करून घेत आहे. तर सर्व मसाला मी इथं एकत्र बारीक करणार आहे. लसूण खोबरं किंवा कांदा काही वेगळं काही करणार नाही आहे. तर इथं मी त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे, जेणेकरून आपल्या कटाच्या आमटीला कलर छान येतो. तर मी कोथिंबीर जास्त वापरलेली आहे. त्यानंतर इथं बघू शकता आपलं पुरण छान असं घट्ट झालेलं आहे. अगदी 3 ते 4 मिनिटानंतर मीडियम गॅसवरती छान लवकरच यातलं पाणी पण आटलेलं आहे. आपलं पुरण अगदी हवं तसं आपलं मेजरमेंट तयार झालेलं आहे. आता त्यानंतर अजून 2 ते 3 मिनिटं छान असं हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आपण हे पुरण आता साईडला काढून ठेवूया आणि एका ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. पुरण थंड होते तोपर्यंत आपण काय करूया की इथं आमटीला फोडणी देऊया. म्हणजेच त्यासाठी बघा इथं मी गॅसवरती ठेवली आहे कढई. कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल टाकलं. तेल छान असं तापलं की याच्यामध्ये जो खोबरं, लसूण, अद्रक, कांद्याचा जो मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक केला तो ह्याच्यामध्ये मी टाकून घेतला आहे. तो अगदी 2 ते 3 मिनटं छान असं परतून घेतला मीडियम गॅसवरती. आता ह्या मसाल्याला थोडासा तेल सुटायला लागलं की समजून घ्यायचा हा मसाला आपला परतून झाला आहे. मग काय ह्या मसाल्यामध्ये आपले सर्व सुके मसाले घरचे घालूया. तर 1 चमचा लाल तिखट आणि हा एक घरचाच आपला मसाला जो आहे मी आमचा घरचाच बनवलेला आहे तो याच्यामध्ये मी 1.5 चमचा वापरलेला आहे. हा मसाला वापरला तर दुसऱ्या कोणत्याच मसाल्याची गरज पडत नाही. तुम्ही आवडीनुसार इथं दुसरे मसाले वापरू शकता. त्यानंतर हा मसाला पण छान असं परतून घेतला. याला पण तेल सुटलं की समजून घ्यायचा आपला मसाला परतून झाला आहे. मग काय आपण जे येळवणी काढून घेतलं आहे ना ते याच्यामध्ये आपण आता ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया.
बघा शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला आमटी पातळ किंवा घट्ट कसं मेजरमेंट पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी गरजेनुसार वापरू शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी आपण हिसळून खंगळून याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि बघू शकता अशा प्रकारे मी आमटीला पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकूया. आमटीला छान अशी उकळी येऊ देऊया. आमटीला उकळी आली की आमटी मी एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. तर त्यानंतर बघा पुरण थंड झालेलं आहे. पुरण मी इथं वाटून घेते पुरणाच्या चाळणीमध्ये. तर अगदी छान असं आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी शिजतानेच याच्यामध्ये बडीशेप पावडर आणि दालचिनी पावडर टाकली होती, ते व्हिडिओमध्ये मी दाखवायची विसरले, त्यासाठी मी क्षमा मागते तुमची. त्यानंतर बघा अशा प्रकारे मी पुरण वाटून घेतलं आणि अगदी खूप छान असं आपलं हे मऊ पुरण तयार झालेलं आहे. बघू शकता आपलं पुरण वाटून इथं झालेलं आहे. त्यानंतर मी पोळ्या तयार करण्यासाठी इथं घेतलेलं आहे. कणिक पण छान असं भिजलेलं आहे. आता त्या कणकेचा हातामध्ये एक गोळा घेतलाय आणि त्याची एक वाटी तयार करून घेतली. पुरण पण अगदी छान झालेलं आहे. हाताला मी कोरडं पीठ पण लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पुरण भरून घेतलंय. पुरण भरून घेतलं त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे पूर्णपणे पुरण भरून घेतल्यानंतर आपण याची पोळी लाटून घेऊया पुरणपोळी. त्यानंतर थोडंसं पीठ लावून घेतलं आणि अशा प्रकारे बघा असं पलटून मी 3 वेळेस पलटून अशा प्रकारे पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. पुरणपोळी कुठेही फाटलेली नाहीये. जर तुम्हाला वाटतंय की पुरणपोळी कुठं फाटते, थोडंसं पीठ लावू शकता. खूप जास्त पिठाचा वापर न करता बघा आपली पुरणपोळी तर लाटून झालेली आहे. फक्त गव्हाच्याच पिठामध्ये, कुठेही मैद्याच्या पिठाचा वापर केलेला नाहीये. त्यानंतर मीडियम गॅसवरती थोडंसं तव्याला तेल लावून घेतलंय. त्यानंतर मी पोळी इथं टाकलेली आहे. पुरणपोळी अगदी 1-1.5 मिनटं छान अशी एकाच्या बाजूने शेकली गेली की याच्यावरती आपण दुसरी बाजू पण शेकून घेऊया. तर बघा अशाच प्रकारे इथं आवडीनुसार तुम्ही या पुरणपोळीला तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार लावू शकता. तर अगदी काटोकाट टम्म फुगलेली पुरणपोळी आपली तयार आहे. बघू शकता फूग काटोकाट फुगलेला आहे, लाटताही येत नाही किंवा पलटताही येत नाही अशी पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. आता बघा सर्व पोळ्या मी इथं तयार करून घेतलेल्या आहे, तुम्हाला दाखवते. आणि ह्या अर्धा किलो याच्यामध्ये माझ्या 10 पुरणपोळ्या तयार झालेल्या आहे. त्यानंतर बघा इथं पुरणपोळ्या सर्व साईडला काढून ठेवल्या, मी काढून करून घेतलेल्या आहे. आता आपण भजे तयार करूया. तर भज्यासाठी मी इथं 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा ओवा हातावरती कुस्करून घेतला आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि हिरवी मिरची न वापरता मी इथं लाल तिखट पावडर घेतलेली आहे. तुम्ही आवडीनुसार ती मिरची पण वापरू शकता. आणि पाव चमचा अगदी खाण्याचा सोडा घेतलेला आहे. पाणी टाकून अगदी मिक्सरने हे मिश्रण अगदी छान असं मिक्स करून घेणार आहे. बघू शकता आता 1-2 मिनिटं छान असं फेटून घेतलं की आपण आज पालकाचे भजे बघणार आहोत, म्हणजे करणार आहोत. तरी इथं तुम्ही कांदा किंवा बटाटा जे करणार आहे ते करू शकता.
त्यानंतर बघा पालक याच्यामध्ये स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून चिरून घेतला, तो याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेला आहे बघा. आता आपण कढई तोपर्यंत मी कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. मीडियम गॅसवरती तेल पण आपलं छान असं तापलेलं आहे. त्यानंतर काय करूया की याच्यामध्ये आपण भजे हे सोडून घेऊया. आपण हे भजे टाकूया याच्यामध्ये. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे, जेणे भजे आतून पण आपले तळले जातील. तर बघा अशा प्रकारे सर्व भजे आपण याच्यामध्ये तेलामध्ये सोडलेले आहेत. 1 ते 1.5 मिनिटानंतर याच्यामध्ये आपण झाऱ्याच्या साहाय्याने ही दुसरी बाजू पण पलटी करून घेऊया. बघू शकता अगदी ऐनवेळी जे भजे बनवतो ना आपण ते अगदी टम्म फुगतात आणि छान तयार होतात बघा. कुठंही आपण पीठ आधी ऑलरेडी भिजवलेलं नव्हतं. त्यानंतर बघा इथं मी तांदळाचे खिचे पापड इथं तळून घेतलेलं आहे. आता हे तांदळाचे खिचे पापड तळून घेतले की आपला पूर्णपणे हा संपूर्ण म्हणजेच पुरणपोळी थाळी तयार आहे. आता पुरणपोळी स्वयंपाक बघू शकता किती कमी वेळामध्ये सर्व टिप्स मी तुम्हाला इथं दिलेल्या आहे. कशा कशा प्रकारे की कोणती भाजी आधी करायची, पुरण आधी करायचं की आमटी आधी करायची, भात आधी करायचा, हे सर्व मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे. तुम्ही बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये की मी कोणती कोणती रेसिपी आधी केलेली आहे. तर बघा अशा प्रकारे आपली ही पुरणपोळीची संपूर्ण थाळी तयार आहे. अगदी 1 ते 1.5 तासामध्ये कोणताही वेळ न लावता. तर बघा अशा प्रकारे आपली थाळी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा ही संपूर्ण थाळी. आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.